नमस्कार सर्वांना. तर आज बघा आपण झटपट अशी जिलेबी बनवणार आहोत. अगदी झटपट कमी साहित्यामध्ये आणि कुरकुरीत तेवढीच चविष्ट जशी बाहेर मिळते तशीच आपण कमी वेळामध्ये घरच्या घरी जिलेबी बनवू शकतो. तर इथे बघा एक वाटी मैदा घेतला आहे मी, तो चाळून घ्यायचा. आता हा मैदा या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये टाकायचा आहे एक चम्मच साजूक तूप. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. छान हाताने मिक्स करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित सर्व मैद्याला हे तूप लागलं पाहिजे. आता या थोडं थोडं पाणी टाकून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही असं याचं बॅटर बनवायचं आहे. इथे तुम्ही फूड कलरही वापरू शकता थोडासा पीठ मळता वेळेसच. तर पहा अगदी हे स्मूथ असं बॅटर तयार झालं आहे. आता ह्यामध्ये आपण एक इनोची जे छोटी पुडी असते ती टाकून घ्यायची आणि त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि एकाच दिशेने फिरवत मिक्स करायचं आहे हे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं हे फ्लफी होते आणि फुगते हे बॅटर. तर आता हे आपलं जिलेबीसाठी बॅटर तयार झालं आहे. इथे पाहू शकता मस्त असं तयार झालेलं आहे हे बॅटर.
आता इकडे या पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. जिलेबी बनवता वेळेस आपल्याला हे पसरट भांडं घ्यायचं तेल गरम करायला. आणि इथे एक तारी पाकही मी तयार करून घेतला आहे. त्यामध्ये थोडासा फूड कलर टाकला आहे, म्हणजे जिलेबी छान अशी जशी बाहेरून विकत आणतो तशीच दिसते. फूड कलर नाही टाकला तरी काही हरकत नाही. तर आता इथे तेलही गरम झालेलं आहे, तर मी या तेलामध्ये एक चम्मच साजूक तूप टाकून घेते, म्हणजे जिलेबीचा स्वाद खूप छान लागतो या तुपामुळे. आता हे जे बॅटर आहे ते आपण इथे माझ्याकडे बॉटल आहे, ही जिलेबीसाठीचीच बॉटल आहे, तिच्यात त्याच्यामध्ये भरून घेते. तुमच्याकडं अशी बॉटल नसेल तर आपली पायपिंग बॅग किंवा मग दुधाची पिशवी असते ती स्वच्छ धुवून तिने सुद्धा जिलेबी करू शकता. तर आता हे बॅटर या बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे सर्व. आणि झाकण लावून घ्यायचं व्यवस्थित. आता तेलही गरम झालेलं आहे, तर मस्त अशा ह्या इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जिलेब्या टाकून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये टोक बंद करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला हव्या त्या आकाराच्या लहान मोठ्या जिलेब्या टाकायच्या आहेत. मध्यम आचेवरती मस्त अशा खरपूस होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत ह्या. आणि लगेचच आपण ह्या पाकामध्ये टाकणार आहोत. जिलेबी तेलात टाकल्या टाकल्या पलटायची नाही, थोडीशी ती तळल्याच्या नंतरच पलटी करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मस्त अशा ह्या कुरकुरीत झाल्या आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. तर आता ह्या झाऱ्यामध्ये काढून लगेचच पाकामध्ये टाकायच्या. पाकामध्ये टाकल्यावर सुद्धा जास्त वेळ नाही ठेवायच्या, थोडासाच पाक मुरला की लगेचच आपण ह्या साईडला काढून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण ह्या आता परत बनवून घेऊ. त्या पाकामध्ये मुरतायत तोवर ह्या सुद्धा तयार होतात, म्हणजे त्या काढायच्या आणि ह्या परत पाकामध्ये टाकायच्या.
आता ह्या काढून घेऊ आपण. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा ह्या दिसत आहेत. जेव्हा आपल्याला गोड खायची इच्छा झाली तेव्हा ह्या पटकनी अशा बनवू शकतो आणि खाऊ शकतो घरच्या घरी. तर आता ह्या एका ताटामध्ये किंवा जाळीमध्ये अशा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे जो एक्स्ट्राचा पाक आहे तो सुद्धा खाली निथळला जातो. तर आता ह्या बाकीच्या सुद्धा अशाच बनवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपले ही कुरकुरीत आतपर्यंत पाक मुरलेली जिलेबी घरच्या घरी तयार झाली आहे. तर ह्या मस्त अशा ह्या घरच्या घर जिलेब्या तयार आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये.
नसते रे तिकडे.